नमस्कार ताई दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बोला. वरून खाली या जरा, ओळखायला येऊ द्या. बोला, कमेंट करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करून घ्या, एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. सीसीवरून खाली येऊन कमेंट करा. हा जगदीश दादा, तुम्ही आहे का? नमस्कार जगदीश दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. बोला, जेवण वगैरे झालं का? मी बरी आहे, तुम्ही कसे आहात? आणि विवेक हाय म्हणतात. विवेक हाय, नमस्कार. आणि एक नंबरला मतदान केल्याबद्दल धन्यवाद. शुभ सकाळ विवेक. धन्यवाद जगदीश दादा एक नंबरला लाईक केल्याबद्दल. आणि आप्पा दादा नमस्कार दीदी म्हणतात. नमस्कार आप्पा दादा, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सुद्धा. बोला, कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? लाईव्हला लाईक करून घ्या. चार मेंबर आहेत सीसीवरती, सर्वांनी लाईव्हला लाईक करून घ्या. बोलत चला, छान छान कमेंट करा. आणि कुठे आहे आपण? मी घरी आहे, तुम्ही कुठे आहात? जेवण वगैरे झालं का सर्वांचं? सांगा कमेंट करून. बोलत चला, छान छान कमेंट करा. आणि आप्पा दादा म्हणतात चालू आहे जेवण दीदी. ओके ओके आप्पा दादा, काही हरकत नाही, असू द्या, जेवा पोट भरून. आणि जगदीश दादा म्हणतात आता जेवण करत आहे, तुझं झालं का? हो झालं माझं, सकाळीच जेवण झालं. करा करा जेवण करा, पोट भरून करा. बाकीचे सीसीवरचे मेंबर लाईव्हला लाईक करून घ्या. बोलत चला पटपट.
नमस्कार सर्व दादांना, ताईंना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करून घ्या, एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही एका शेतकरी सपोर्ट. छान छान कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करत चला. बरेच मेंबर सीसीवर आहेत पण शेतकऱ्याला सपोर्ट करत नाहीत सगळेजण. छान छान कमेंट करत चला. आणि माझी लाईव्ह तुम्ही कुठून जॉईन केले सर्वांनी कमेंट करून सांगा. बोला, बोलल्याशिवाय समजणार नाही. आणि सीसीवरती काही बसलात तर मजा बघायला भरपूर जण असतात, पण सपोर्ट करायला कोण नसतं. आणि आप्पा दादा हाय म्हणतात, हाय आप्पा दादा. आणि आप्पा सो दादा आणि <laughs> आप्पा दादा म्हणतात तुमचं जेवण झालं का? हो आप्पा दादा, माझं झालं जेवण. आणि आप्पा सो दादा बोला जेवण. सीसीवरचे मेंबर खाली या, कोण आहे? लाईक बऱ्याच जणांनी केलंय पण मला दिसत नाही कोण आहे ती सीसीवर. सीसीवरून खाली आला, कमेंट केली तर मला समजेल. बोला, बोलत चला सीसीवरून खाली येऊन. जेवण झालं का सर्वांचं? कसे आहात तुम्ही? थंडी काय म्हणते तुमच्याकडची? नमस्कार सर्व दादांचं ताईंचं माझ्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. बोला, बोलत चला, सर्वांनी कमेंट करत चला छान छान. लाईव्हला लाईक करून घ्या, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. जेवण झालं का सर्वांचं? माझी लाईव्ह कुठून जॉईन केले नवीन मेंबरनी सांगत चला, बोला पटपट. व्हिडिओ कसे वाटतात की अजून काय बदल करायला पाहिजे व्हिडिओमध्ये? बोला सीसीवरचे मेंबर, एक एक कमी होऊ नका, एक एक वाढत चला, वाढ द्या मेंबर. आपा सुद्धा मंदिराजवळ बसलो आहे. होय, म्हणजे आज काय कामधंदा नाही म्हणायचं. आज काय गुरुवारची सुट्टी घेतली आहे काय बाजारला? प्रगती ताई म्हणतात चला फिरायला. अरे वा प्रगती ताई, तुम्ही आज फिरायला चालाय? जावा जावा.
असू द्या प्रगतीताई, जावा फिरायला, मस्तपैकी एन्जॉय करा. सगळ्यांच्याच नशिबात एन्जॉय असतंय असं नसतंय. आणि राजदादा म्हणतात चल प्रगती. प्रगती प्रगती ताईला घेऊन चालला का काय? चला. अरे बापरे, म्हणजे तुम्ही दोघ जण चाललाय फिरायला? वाटत नाही मला. खरं चाललाय का? हो राजदादा बोला. प्रगतीताई पण चला म्हणतात की अहो. गार्डन मध्ये जावा जावा राजदादा. होय प्रगतीताई, खरंच जाणार आहे का? जावा जावा, देव करून अशी संधी येऊ तुम्हाला गार्डन मध्ये फिराय जायची. असू द्या राजदादा, जावा जावा, चांगलं मस्तपैकी चेन्नईला नेऊन आणा विमानानं. तेवढं विमान तर बघाय भेटेल प्रगती ताईला. प्रगती नाही काय बोलत नाही मला, कशाला हो बोलती? होय, कशाला काय बोलते? होय, चला फिरायला म्हणली की बाद झालं, तेवढ्यातच सगळं आलं. फिरायला जाणार आहे लगेच आपण म्हणला हा चल प्रगती म्हणल्यावर चला चला म्हणली की अजून काय म्हणायचं आहे? बोलत्यात बोलत्यात, wait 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 for end तक बोलतील बोलतील राजदादा. राजदादा सकाळ सकाळी पण लाईव्ह होती का आज तुमची? अहो मी ह्यांच्या फोनवरनं चेक केलं, माझं चार्जिंग संपलं होतं, पण तिथं लिंकच नव्हती लाईव्हला. लाईव्हला लिंकच नव्हती. कसं काय हो राजदादा आज का दिली नव्हती तुम्ही? पटकन चला. अगं बाई ग, प्रगतीताई तयार झालेत राजदादा, तुम्ही फक्त गाडी घेऊन तयार राहा. यायला तयार झालेत प्रगतीताई. कुठं चाललाय प्रगतीताई फिरायला? कळू द्या तर आम्हाला, आम्ही घरात बघून लोकेशन तर बघू. सकाळी 6:30ला मी आलो आहे मुंबईला. कुठे जायचं आहे? प्रगतीताई राजदादा चाललेत फिरायला. वेदू आपलं काय, आपण अजून हिथंच शेळ्या हिंडवत आणि म्हशी राखत.
सर्व आपण घरी बसू. तसंच करायला लागतंय अगं, काय करायचं, ह्यांचा नाद करून चालत नाही, ही मोठी माणसं आहे ती. उद्या भोसरीला जायचं आहे ताई. उद्या जायचं आहे संगमनेरला. हा, भोसरीला संगमनेरला जायचं आहे. मग राजदादा मुंबईला मुंबईला गेलेत आणि तुम्ही इथं कसं फिरायला जायचं मग? आणि आपल्याला कोण घेऊन जाणार? कोण घेऊन जायचं आपल्याला गरीबाला? मोठी लोक ती सगळी. आणि लक्ष्मीताई म्हणतात हाय मॅडम. बोला बोला लक्ष्मीताई, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कशा आहात लक्ष्मीताई? वेदूताई, तुझं जेवण झालं का? वेदूताई सांग. आणि लक्ष्मीताई, तुमचं जेवण झालं का? गुड मॉर्निंग तुम्हाला पण लक्ष्मीताई. राजदादा म्हणतात तुम्ही कमेंट करत नाही, लिंक फक्त जॉईनवर बोलायला असते, तुम्ही येत नाही, मी पण येणार नाही, मी तोंडावर बोलत असतो. नाही राजदादा, आज सकाळच्या लाईव्हला मला लिंक दिसली नाही. होते मी खाली, पण मला लिंकच दिसली नाही तुमची. तुमची काल कशी लिंक दिसली होती, आले का नाही सांगा बघू. पहिल्या स्टार्टिंगला जमलं का नाही मला? मग तसं सांगते, मला आज लिंकच दिसली नाही ह्यांच्या फोनवरती. मी लय प्रगती करत म्हणजे प्रयत्न करत होते. आणि राजदादा म्हणतात प्रगती फुला वेळ असती माझ्या, फुल वेळ लाईव्हला असते का? हा का राजदादा, जरा थांबा आता 2 दिवस, मी नेट पॅक अनलिमिटेड मारून घेते आणि येणार तुमच्या पण लाईव्हला. काय काळजी करू नका, जरा 2 दिवस समजून घ्या फक्त. आणि लक्ष्मीताई म्हणतात ताई जेवण केलं का? हो केलं मी, तुमचं झालं का? आणि विकास दादा म्हणतात Vikas Deshmukh Ahmednagar YouTube. Thank you विकास दादा, नमस्कार. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं सुद्धा. बऱ्याच दिवसातून लाईव्हला आलात, कसे आहात तुम्ही? जेवण वगैरे झालं का? वेदूताई म्हणते नाही जेवण अजून, काम सुरू आहे. बर बर चालतंय. आणि लक्ष्मीताई म्हणतात हो ताई मी जेवण केलं. अच्छा ठीक आहे, काही हरकत नाही. लक्ष्मीताई कशा आहात तुम्ही? आणि वेदूताई म्हणते मला तर माहीत नाही राजदादाचे व्हिडिओ. हो का राजदादा, वेदूला जॉईन करून घ्या, ती पण येते लाईव्हला सपोर्ट करायला. आणि राजदादा म्हणतात बाबा लिंकला काय करायचे आहे, तुम्हाला लाईव्ह दिसली ना मग कमेंट करायला काय होतंय, लिंक लिंक करता. अहो नाही, कमेंटच होईना त्याला. डायरेक्ट सार्वजनिक टिपण्या करा म्हणलं आणि तिथं गेले तर काहीच नाही. कुठं टायपिंगच येणं काय येणं कसंच काय मला काहीच कळणार राजदादा, लय कन्फ्युजन झालं मला सकाळी.
म्हणून मी काहीच केलं नाही, उगं नुसतं बघत बसले. लाईव्हला लाईक केलं आणि गप्प बसले. 5 नंबरला का काय लाईक केलं तर बघा मी. आणि अश्विनी ताई म्हणते सरूताई बोला. आशुताई कशी आहेस, कुठं होतीस एवढ्या दिवस? आणि विकास दादा म्हणतात बढिया बढिया, अच्छा ठीक है. आणि सर आशुताई म्हणते जय भीम सरुताई. जय भीम आशुताई, मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. कशी आहेस तू? लाईक डन 9 नंबरला. बरं ठीक आहे, thank you. आणि प्रगतीताई म्हणतात ताई उद्या चला माझ्यासोबत फिरायला. हो हो प्रगतीताई, तुमच्यासोबत जाऊन फिरून आल्यासारखं झालं, मला बोलवलं तेच खूप झालं. आणि लक्ष्मीताई म्हणतात मी निवांत आहे ताई, तुम्ही कशा आहात? मी पण निवांतच आहे. म्हैस वगैरे पाणी पाजत होते बोलत बोलत, आता म्हैस पाणी पाजून झाले बसले. आणि आशुताई म्हणते सरुताई जेवण केलं का? हो केलं. कशी आहे सरुताई? मी ठीक आहे, तू कशी आहेस? आणि विकास दादा म्हणतात आपण जर कमी भांडवलमध्ये अतिश्रीमंत होऊ इच्छित असाल तर संपर्क करा. Okay okay, आणि नक्कीच करू विकास दादा. आणि आशुताई म्हणते प्रगतीताई श्री स्वामी समर्थ. बरं नव्हतं ग थोडं, काय होत होतं ग, कशी आहेस आत्ता, बरं वाटतंय का? मी मस्त आणि बरी पण नाही म्हणतेस. आणि प्रगतीताई म्हणतात श्री स्वामी समर्थ अश्विनीताई. आणि आशुताई म्हणते राजदादा नमस्कार. राजदादा बोला आशुताईला. आणि लक्ष्मीताई म्हणतात आज लवकर लाईव्ह चालू केली ताई. हो लवकर चालू केली, आज वेळ पण होता आणि नंतर आपलं नेट पण संपणार आहे 12च्या पुढं, म्हणून आपलं आधी घेतलेलंच बरं म्हणलं. आणि चार्जिंग पण नाही आहे फोनमध्ये, कधी गुडूप होईल काय सांगता येत नाही, आधीच लाईट नाही. थोडी लाईट आली ती 5-10 मिनटं तेवढा चार्जिंग लावलाय, काय हाल ते होईल ते होईल म्हणलं आता. राजदादा म्हणतात प्रगती येती येती तिला काय माहीत नसतात आणि तुम्हाला तर माहीत आहे, अवघड आहे देवा. <laughs> माहिती आहे पण कसं मला लई चेक केलं हो मी सकाळच्या ह्यांच्या माझ्या फोनवरनं मला झालं काल, माहिती आहे ना तुम्हाला. आणि सकाळी ह्यांच्या फोनवर दिसलं मला सकाळी, मी टायमिंग बघायला घेतला होता तोपर्यंत लाईव्हचं नोटिफिकेशन पडलं तुमच्या ह्यांच्या फोनवर लगेच. मी चेक केलं पण मला काही जमच ना त्यातलं. आणि अश्विनी मॅडम नमस्कार आणि बाय. अरे देवा लगेच बाय. राजदादा गाडी चालवताय का, ड्रायव्हिंग करताय? सीसीवरचे मेंबर खाली या, कमेंट करा, लाईव्हला लाईक करून घ्या, बोलत चला. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सर्वांना मानाचा जय शिवराय, जय शंभूराजे. शेतकरी ताईला सपोर्ट करा. आणि प्रगती ताई म्हणतात राजदादा झालं का जेवण? आणि राजदादा म्हणतात मला नाही आता वेळ उत्तर देत बसायला. ठीक आहे चालतंय, जशी तुमची मर्जी. आणि विकास दादा म्हणतात ज्यांच्या खात्यावर लाखो रुपये आहेत त्यांनी खात्यावर कोटी कसे येतील यासाठी संपर्क करा, फ्री में कुछ नहीं मिलेगा. हा का? आणि प्रगती ताई म्हणतात बाय ग.
असं का राजदादा? बघा की कसं बोलायला लागलेत राजदादा. वेळ नाही म्हणा, आता बसा, उत्तर देत नाही मी, असं बोलायला लागलेत. प्रगतीताई, असं असतंय का सांगा बरं बघू. आणि विकास दादा म्हणतात घामाचे पैसे मिळतील. ठीक आहे, ठीक आहे. सीसीवरचे मेंबर कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करून घ्या, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बोलत चला. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. जाते मी, गाडीत आहे. ओके ओके प्रगती ताई, चालेल, असू द्या. आज व्हिडिओ अपलोड केले नाही प्रगती ताई, आजचे व्हिडिओ अपलोड करा ना. रोज एक दोन एक दोन व्हिडिओ अपलोड करा. सीसीवरचे बाकीचे मेंबर सीसीवरून खाली या, कमेंट करा, बोलत चला. सीसीवर बसून तुम्हाला काही भेटणार नाही. सीसीवरून खाली आलात तर गप्पा गोष्टी करायला भेटतील, नाहीतर तिथं बसून काहीच भेटणार नाही. पटकन सीसीवरचे खाली या. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा आणि बोलत चला, छान छान कमेंट करत चला. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. सीसी वरच्यांना बस पाठवून देते. हो प्रगती ताई, मी तुम्हाला तेच म्हणणार होते, तुमची बस इकडं पाठवून द्या म्हणजे ती खाली येतील. <laughs> बस पाठवायलाच लागल तुम्हाला. आता चार मेंबर आहेत, शिफ्ट गाडी पाठवा, शिफ्ट पाठवा म्हणजे पटकन उतरतील सीसीवरनं खाली. बक्कळ असले तर बस म्हणजे भाडं परवडल. आणि प्रगती ताई म्हणतात करावं माझ्या लाडक्या ताईला सपोर्ट कराय पाहिजे का नाही सांगा. प्रगती ताई, जरा 2 दिवस वेट करा, तुमची जेव्हा लाईव्ह चालू होईल ना, मला जर कमेंट करायला वेळ नसला तर मी सीसीवर बसून राहते, पण तुमचा वॉच टाईम नक्की पूर्ण करू आपण सगळे मिळून. सगळ्यांनी एकमेकांना सपोर्ट करायचा आपण. आणि सर्वांना कॅडबरी खा. आयो प्रगती ताई, लय खा वाटायला लागले आता. तुम्ही स्टिकर पाठवून आता पोट भरायला लावायला लागलाय का काय मला? पण ताईला सपोर्ट करा. हां, कॅडबरी खा पण सपोर्ट करा ताईला. <laughs> Thank you, thank you प्रगती ताई. खूप खूप धन्यवाद प्रगती ताई, खरंच छान सपोर्ट करायला येता तुम्ही. जेव्हापासून तुम्ही लाईव्हला आलात ना, माझं असं झालंय की जिंदगी बदल गई. <laughs> अरे यार, ये क्या हुआ? रहने से मुलाकात हुई.
सीसीवरचे मेंबर प्लीज सर्वांनी खाली या, कमेंट करा हो, कमेंट करा, बोला. काय राव, सीसीवरचे खाली येत नाही. प्रगतीत आहे तुम्ही एकट्याच आहे सीसीवरती, मला समजतंय, पण काय करायचं, दुसरे कुठं गेले? राजदादा तर काय प्रवासातच आहे. सीसीवर आहे मी, तुम्ही आहे, पण दुसरं कोण येतच नाही की. आशुताई पी गेली गुडूप. नंतर बोलू, चालेल चालेल, बोलू नंतर, काही हरकत नाही प्रगतीताई. मग मी लाईव्ह बंद करते आता, काय करायचं, कोणच नाही लाईव्हवरती तर थांबून तर काय फायदा. सीसीवरचे बाकीचे मेंबर खाली या, कमेंट करत चला, बोला पटपट. काय प्रॉब्लेम आहे का तुम्हाला बोलायला? काय असला तर सांगा, आम्ही सॉल्व करू, आहे का नाही प्रगतीत आहे? पांडुरंग दादा बोला, नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे पांडुरंग दादा तुमचं पण. तुम्हाला मानाचा जय शिवराय, जय शिवराय. बोला पांडुरंग दादा, कसे आहात? जेवण वगैरे झालं का? Like done, thank you thank you. लाईव्हला like केल्याबद्दल धन्यवाद पांडुरंग दादा. कधी येणार आहे पांडुरंग दादा? आज, उद्या, परवा, केव्हा येणार आहे तुम्ही? सीसीवरचे मेंबर खाली या पटकन. प्रगतीत आहे आणि पांडुरंग दादा सोडून बाकीचे मेंबर खाली या. पांडुरंग दादा, सरस्वती कशी आहेस? ठीक आहे मी, तुम्ही कसे आहात पांडुरंग? असं आहे का आशुताई, होत नाही का कमेंट? थांब, ठीक आहे. आता होतेत का बघ आशुताई, आता होतेत का बघ. पांडुरंग दादा मी ठीक आहे, तुम्ही कसे आहात आणि केव्हा येणार आहेत सांगा मला. मी फोन करतो नंतर. बरं चालेल, ठीक आहे, काही हरकत नाही, पण नक्की करा, कामात विसरून जाचाल.
जिंदगी की राहों में रंग जोबन के मिले. व बाकीचे मेंबर सीसी वरून खाली या, सपोर्ट करा लाईव्हला. अमोल दादाला घेऊन नाही आला. आशुताई सपोर्टिंग मेसेजसाठी कसं काय ग तुझ्या बिना ब्लूच्या कमेंट होत नाही? मी ब्लू काढून घेऊन बघितला. सरस्वतीला आम्ही विसरत नाही. हो, नक्कीच पांडुरंग दादा. आशुताई म्हणते कमेंट होत नव्हत्या ग. आधीच्या कमेंट करत होते, आता कमेंट दिसायला लागली. अगं ब्लू काढून घेऊन बघितलं कमेंट होत नाही होतेत का नाही, कारण मी यूट्यूबचा नवीन नियम बघितलाय. ते ब्लू ज्यांच्याकडे असतो ना त्यांचं सपोर्ट ग्राह्य धरत नाही ग यूट्यूब, म्हणून म्हटलं काढून बघावं. पण सरस्वतीच मला विसरते. हो हो, नाही पांडुरंग दादा कशी विसरल. आणि जेवण केलं का तू? हो, जेवण केलं. तुझं झालं का? तुझी तब्येत कशी आहे? आणि सपोर्टिंग मेसेजसाठी thank you आशुताई. सीसीवरचे मेंबर खाली या. ज्ञानेश्वर दादा म्हणतात हम तेरे बिन कहीं रह नहीं सकते. काय कहीं नहीं रहे बातें, तुम नहीं आते तो हम चले जाते. <laughs> हा का? आशुताई म्हणते ब्लू शिवाय माझ्या कमेंट दिसत नाही ग. कसं काय ग असं होतंय? सीसीवरचे मेंबर खाली या. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा. तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही कुठून आहात, लाईव्ह कुठून जॉईन केले, कमेंट करून सांगा. बोला, बोलत चला. आणि आशुताई म्हणते ब्लू शिवाय कमेंट दिसत नाहीत ग. हो ग बाई, आता समजलं मला. आणि ब्लू दिल्यावर तर कधी येते ग तू? तुला काम असतं का काय? लाईव्हचं नोटिफिकेशन पडल्यावर येत जाता. त्या भाऊ तर येतच नाही लाईव्हला. येतो येतो बोलले ना, आलेच नाही मला.
नुसतं बोलतात मी येतो सरस्वती ताई येतो. मला सरस्वती म्हणायचं सोडून स्वातीताईच म्हणतात कधी कधी. काय सवर्णाताई म्हणतात. आणि पांडुरंग दादा सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. आशुताई म्हणते सगळ्यांनी लाईक करा, कमेंट करा. हो ना, मला स्वातीताई कवा सवर्णाताईच म्हणतात तात्या भाऊ. <laughs> त्यांनी माझं नावच पाडलंय, लक्षातच येत नाही ना त्यांच्या. आणि चुकून एका वळणावर सहज कसे गमतीन भेटलो, उगीच खुळा प्रेमाचा खेळ आपोआप एक खेळलो. स्वाती सुवर्णा, ह ग तसंच म्हणतात स्वाती सुवर्णा. सरस्वती म्हणायची येत नाही त्यांना वाटतं. मला पण ते लक्षात आलं. आणि येतच नाही तात्या भाऊला बोलवत जा की ग तू व्हिडिओ खाली कमेंट टाकून. तू बरी आहे का? हो बरी आहे मी. मी ठीक आहे. तूच कशी आहे? तुझं काय चाललंय काय नाही? थंडी आहे का? अगं बाई थंडी लई आहे ग. आता 2 दिवस झालं तेवढी कमी आले, नाही तर लई थंडी आहे आमच्या इकडं पण. तिकडं आहे का थंडी? लक्ष्मीताई लगेच गेल्या. लक्ष्मीताई सांगितलं आहे मी त्यांना सर्व ताईच्या लाईव्हला जा. त्यांना बघितलं पण कोणच येत नाही. मी पण मस्त आहे आणि आरामच आहे माझा. बरं बरं ठीक आहे. अशीच खुश राहा. सुंदर दिखती हो. पांडुरंग दादा गाण्यांचं लय वारं भरलंय आज तुम्हाला. थंडी नाहीये इकडे. नाही बाई आमच्याकडं लय थंडी आहे ग. 2 दिवस झालं कमी आले पण आहे. आशुताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you. Pandurang दादा तुम्ही मेंबर लाईव्हला आणणार होता, काय झालं सांगा, कधी आणताय? तुम्ही चिटिंग करताय असं वाटत नाही का तुम्हाला? तुम्ही बोलला होता मी लाईव्हला मेंबर आणतो म्हणून. माझा एकच चॅनल Sarswati Mane. हो ठीक आहे तुमचं, पण ते तुम्ही असं चिटिंग करताय तुम्हाला वाटत नाही का? तुम्ही बोलला होता ना मला लाईव्हला मेंबर आणू म्हणून, मग ते मेंबर लाईव्हला काही येत नाही.
आशुताई, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, खूप खूप धन्यवाद तुझे. जेवलीस का तू? काय बनवलंस आज जेवणात? काय झालं होतं तुला? कशा पाय बरं नव्हतं? काय होत होतं? जीवनामध्ये कधी गाणे म्हणायचे असते. हो, बरोबर आहे, गाणं म्हणायचं असतं. मी तुम्हाला विचारते काय, तुम्ही म्हणताय काय? पोट दुखत होतं का ग? आणि कोबीची भाजी आणि मेथीची भाजी. नुसती भाजीच खाल्ली का भाकरी वगैरे? चपाती. <laughs> बरं बरं, ठीक आहे. चपाती वगैरे खाल्लीस का? ठीक आहे, आराम कर मग, गोळ्या औषधं घे. मी बी लाईव्ह बंद करते आता. 2% चार्जिंग आहे, स्विच ऑफ होईल फोन. तुम्हीच मला परत वरडचाल. माझं पोट दुखायला लागलं आहे, औषध काय आहे का? <laughs> डॉक्टरकडे जाणे एकच औषध. सोडा ओवा खा, कमी येईल. पांडुरंग दादा, चालतंय, ठीक आहे. सर्वांनी सपोर्ट केल्याबद्दल धन्यवाद. लाईव्ह बंद करते मी. बाय.